नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आपल्या महाराष्ट्राचे प्रसिद्ध कांदे पोहे आणि बऱ्याच जणांच्या कुटुंबामध्ये सकाळच्या नाश्त्यामध्ये का कांदे पोहे केले जातात. तर आज आपण मस्त मऊ लुसलुसीत आणि एकदम वाफाळते कांदे पोहे कसे बनवायचे ते आपण या रेसिपीमध्ये बघणार आहोत. तर हे कांदे पोहे बऱ्याच जणांच्या कुटुंबामध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीने हे कांदे पोहे केले जातात. बऱ्याच जणांचे पोहे केल्यानंतर वातड होतात किंवा निब्बर होतात, ते होऊ नयेत म्हणून आपण काही टिप्ससह किंवा किंवा हे पोहे एक पाच ते सहा तास मऊसूत कसे राहावेत आणि मुलांच्या डब्यासाठी जर तुम्ही देत असाल आणि त्याच्यामध्ये मऊसूत पोहे कसे राहावेत काही टिप्ससह आपण हे पोहे केलेले आहेत. तर बघितलं तुम्ही एकदम मऊसूत आणि एकदम मस्त आपली इथे कांदे पोहे केलेले आहेत. तर जराही याचा लगदा पण झालेला नाही किंवा हे पोहे चिवट पण झालेले नाहीत. तर एकदम मऊसूत आणि मोकळे मोकळे आपले इथे पोहे केलेले आहेत. तर तुम्ही म्हणसाल पोहे करायला एकदम सोपे आहेत, तर पण अशा पद्धतीने जर तुम्ही कांदे पोहे केलात एक पाच ते सहा तास हे मऊसूत राहतात. म्हणून तुम्ही अशा पद्धतीने मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही पोहे करून बघा, एकदम चवीला छान होतात आणि एकदम भारी होतात. चला तर मग वेळ न घालता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कांदे पोहे बनवण्यासाठी एक मोठी वाटी पोहे घेतलेले आहेत. वजनी प्रमाणात म्हणाल तर इथे मी एक पाव किलो पोहे घेतलेले आहेत. तर तुम्ही जेव्हाही पोहे करायला घेताल ना तर अशा पद्धतीने जाड पोहे घ्यायचे आहेत. नाश्ता करण्यासाठी अशा पद्धतीने जाड पोहे घेतल्यानंतरच हे पोहे एकदम छान होतात. तर हे पोहे आपल्याला स्वच्छ चाळणीने चाळून घ्यायचे आहेत. तर हे पोहे चाळणीने चाळून घेणं एकदम गरजेचं आहे. जर याच्यामध्ये माती असेल, राळ असेल तर याच्यामधले बारीक कण हे पोहेचे खाली पडतात, म्हणून पोहे करताना आपल्याला चाळणीने हे पोहे चाळूनच घ्यायचे आहेत. तर इथे मी पोहे चाळून घेतलेले आहेत. तर आपल्याला पोहे भिजवण्यासाठी एका टोफामध्ये हे पोहे घालून घ्यायचे आहेत. बरेच जण पोहे भिजवताना एक चूक करतात, तर इथे पोहे चाळणीवरच ठेवून त्याच्यावरती पाणी घालून पोह्याला छान भिजवून घेतात. तर ते चाळणीवर पोहे भिजवून घेतल्यामुळे त्या पोह्यामधलं पूर्णच पाणी निघून जातं आणि पोहे जर तुम्ही करायला घेतलात पुन्हा नंतर तर ते पोहे कडक होण्याची शक्यता असते. म्हणून अशा पद्धतीने एका टोफामध्ये किंवा एका मोठ्या भांड्यामध्ये हे पोहे आपल्याला एक दोन पाण्यामध्ये छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर हे पोहे आपल्याला छान भिजवून घेतल्यानंतर आपल्याला या चमच्याने हे पोहे एकदम मोकळे मोकळे करून घ्यायचे आहेत. असं केल्यामुळे हे पोहे एकदम छान मोकळे आणि या पोह्याचा लगदाही होत नाही आणि पोहे चिवटही होत नाहीत. तर अशा पद्धतीने आपण एक ते दोन पाण्यामध्ये पोहे धुवून छान असे चमच्याने मोकळे करून घेतलेले आहेत. असं केल्यामुळे हे पोहे मऊसूत आणि एकदम लुसलुसीत राहतात. म्हणून अशा पद्धतीने हे पोहे छान भिजवून याच्यावरती झाकण न ठेवता आपल्याला हे बाजूला एक दहा मिनिटासाठी पोहे काढून ठेवायचे आहेत.
तर असं पोहे केल्यामुळे कसे पोहे झालात ते नक्की एकदा मला कमेंट करून सांगा. तर आपण पोहे बनवण्यासाठी इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत. पाव किलो पोह्यासाठी इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. वजनी प्रमाणात म्हणाल तर शंभर ग्राम इथे कांदे घेतलेले आहेत. तर हे कांदे चिरत असताना आपल्याला मोठ्या मोठ्या साईजमध्येच हे कांदा चिरून घ्यायचा आहे. कांदे पोहे करण्यासाठी मोठा मोठा कांदा चिरून घेतला की एकदम कांदे पोह्यामध्ये हे कांदे छान लागतात. तर अशा पद्धतीने पोहे करण्यासाठी मी इथे कांदे चिरून घेतलेले आहेत. तर कांदे पोहे करण्यासाठी इथे मिरची स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. कोरड्या करून अशा पद्धतीने आपल्याला बारीक साईजमध्ये इथे मिरच्या चिरून घ्यायच्या आहेत. नंतर आपल्याला कोथिंबीर स्वच्छ पाण्याने धुवून आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. तर इथे आपले मस्त कांदे पण चिरून घेतलेले आहेत, हिरवी मिरची आणि कोथिंबीर चिरून घेतलेले आहेत. तर इथे आपलं सगळं चिरणं झालेलं आहे. तर आपण लगेचच आपण पोहे करण्यासाठी घेऊया. तर इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये एक तीन ते चार चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर इथे मी एक वाटी शेंगदाणे घालून घेतलेले आहे. तर या तेलामध्ये आपल्याला हे शेंगदाणे एकदम फुटेपर्यंत किंवा हे खमंग आणि कुरकुरीत आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत किंवा तळून घ्यायचे आहेत. तर हे शेंगदाणे घालणे हे गरजेचंच आहे. शेंगदाणे घातल्यामुळे पोह्याला एकदम छान चव येते आणि एकदम पोहे स्वादिष्ट होतात. तर इथे आपण छान मस्त कुरकुरीत इथे शेंगदाणे छान तळले गेलेले आहेत. तर शेंगदाणे तळत असताना मंद गॅसवरच आपल्याला हे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. तर इथे आपले मस्त एकदम कुरकुरीत आपले इथे शेंगदाणे छान तळले गेलेले आहेत. तर हे शेंगदाणे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर पोह्याला फोडणी देण्यासाठी त्याच कढईमध्ये आणि त्याच तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेतलेला आहे. मोहरी छान तडतडायला लागली की जिरं घालून घेतलेलं आहे. जिरं छान फुलून द्यायचं आहे. नंतर इथे बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घालून घ्यायचं आहे. तर हे हिरवी मिरची आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत छान ह्या तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. मिरची छान तळून घेतल्यामुळे या पोह्यामध्ये एकदम छान या मिरचीचा स्वाद उतरतो आणि पोहे चवीला एकदम छान लागतात. तर इथे मिरची छान एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला इथे छान तळून घ्यायचं आहे. हिरवी मिरची छान परतल्यानंतर इथे आपण चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे. तुम्हाला माहीतच आहे की पोहे करताना कांदा एकदम जास्त परतला जात नाही. थोडंसं आपल्याला इथे कच्चा किंवा थोडंसं याचा कच्चेपणा जाईपर्यंतच आपल्याला या कांद्याला परतवून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटं इथे आपल्याला थोडंसं हलकासा आपल्याला हे कांदा परतवून घ्यायचा आहे. कांदा थोडंसं परतल्यानंतर इथे थोडंसं कोथिंबीर घालून घ्यायचं आहे. तर कोथिंबीर नुसतं वरूनच सजवण्यापेक्षा तुम्ही जर या फोडणीमध्ये जर थोडी कोथिंबीर घातलात तर या पदार्थाची किंवा या पोह्याची एकदम चव छान वाढते. कोथिंबीर घालून एक मिनिटभरासाठी इथे परतवून घेतलेलं आहे. परतवून घेतल्यानंतर इथे एक अर्धा चमचा हळद पावडर घालून घेतलेला आहे आणि छान या फोडणीमध्ये परतवून घेतलेलं आहे. एक मिनिटभरासाठी या फोडणीमध्ये हे हळद पावडर छान परतल्यानंतर इथे आपण जे भिजवून घेतलेले पोहे आपल्याला याच्यामध्ये या फोडणीमध्ये घालून घ्यायचे आहेत.
पोहे घातल्यानंतर तुम्ही बघितलात या पोह्याचा अजिबात लगदा झालेला नाही किंवा चिकटही पोहे झाले नाहीत. तर इथे आपले मस्त पोहे छान एकदम भिजले गेलेले आहेत. तर हे पोहे घातल्यानंतर इथे चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि एक चमचा साखर घालून घेतलेला आहे. तर इथे मी पाव किलो पोह्यासाठी एक चमचा साखर घालून घेतलेला आहे. साखर घातल्यामुळे पोहे अजिबात कडक होत नाहीत किंवा निब्बर होत नाहीत. तर एक चार पाच तास पोहे मऊसूत राहतात म्हणून पोह्यामध्ये एक चमचा साखर घालून घेतलेला आहे. साखर घातल्यामुळे पोह्याला एकदम छान चव येते. तर साखर घालून आपल्याला हे पोहे अलगद हाताने आपल्याला या फोडणीमध्ये छान परतवून घ्यायचं आहे. तर या पोह्याचा रंग बघू शकता तुम्ही, एकदम मस्त परफेक्ट या पोह्याला रंग आलेला आहे. खूप जास्त पिवळाही नाही, तर एकदम पिवळा जर कलर झाला या पोह्याचा तर पोहे हे कडवट लागण्याची शक्यता असते. तर असे हे आपण हलके फुलके मस्त असं पोहे खालीवरी करून घेतलेले आहेत. तर हे पोहे एकदम छान मिक्स झालेले आहेत. तर आपल्याला एक दोन मिनिटासाठी आपल्याला मंद गॅसवर आणखीन थोडं हे गरम करून घ्यायचं आहे. तर इथे मी या स्टेजला इथे दोन मिनिटामध्ये गॅस बंद करून घेतलेला आहे. तर बघितलात तुम्ही असे मस्त आपले इथे मोकळे सळसळीत आपले इथे पोहे बनवून तयार झालेले आहेत. तर या पोह्याचा अजिबात लगदा किंवा आपले इथे पोहे अजिबात चिवट झालेले नाहीत. तर एकदम परफेक्ट आपले इथे पोहे बनवून तयार झालेले आहेत. तर बघितलात तुम्ही या पोह्याला रंग किती सुंदर आलेला आहे. तर एकदम इथे आपले मस्त परफेक्ट इथे पोहे आपले बनवून तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही पोहे करून बघू शकता. तर इथे मी पोहे छान एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तर प्लेटमध्ये पोहे देताना याच्यावरती थोडासा आपल्याला खोबऱ्याचा खीस घालून घ्यायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायचं आहे. आणि जे आपण तळून घेतलेले शेंगदाणे बाजूला काढून ठेवले होते ते आपल्याला या प्लेटवरती छान घालून द्यायचे आहेत. वरती शेंगदाणे घातल्यामुळे ह्या पोह्याला एकदम छान चव येते आणि हे शेंगदाणा खाताना एकदम चविष्ट आणि एकदम कुरकुरीत लागतो.
म्हणून पोहे खाताना आपल्याला वरती शेंगदाणे घालायचे आहेत. तर इथे आपले मस्त गरमागरम पोहे बनवून तयार झालेले आहेत. वाफाळते गरमागरम पोहे म्हणल्यानंतर लिंबाची फोड झालीच पाहिजे. तर कांदे पोहे करताना इथे हळद थोडीशीच घालायची, जर जास्तीची हळद घातला तर पोहे कडवट लागण्याची शक्यता असते. आणि कांदे पोहे देताना वरून शेंगदाणे द्यायचे आहेत, म्हणजे वरून दिल्यामुळे शेंगदाणे एकदम कुरकुरीत लागतात आणि पोहे एकदम चवीला छान लागतात. तर या पोह्यावर थोडंसं सुकं खोबरं भुरभुरला आणि कोथिंबीर भुरभुरलीत की दिसायला पदार्थ छान दिसतो आणि खायला पण एकदम छान लागतो.
तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की एक कमेंट करा. तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर स्वामी प्रसाद किचन या चॅनलला तुम्ही एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. धन्यवाद.